नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या वेटगुरु या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्यावेळेस त्यांना जंत होतात तर त्या ठिकाणी आपल्याला कुठली लक्षणं पाहायला मिळतात तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आपले पशु जर लहान असतील तर त्यांच्यामध्ये त्यांची वाढ खुंटलेली त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यांच्यामध्ये त्यांना पचनासंबंधित समस्या आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यांच्यामध्ये वारंवार जुलाब होण्याच्या त्या ठिकाणी समस्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्यासोबतच त्यांची जी त्वचा आहे त्याच्यावरती निस्तेजपणा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसंच मित्रांनो, आपले पशु जर दूध देणारे असतील तर त्यांच्यामध्ये त्यांच्या दुधा दुधाचे उत्पादन त्या ठिकाणी कमी झालेले आपल्याला पाहायला मिळते. त्या दुधामध्ये फॅट असेल, एस एन एफ असेल, त्यांचे त्या ठिकाणी उत्पादन हे कमी होते. त्यासोबतच मित्रांनो, आपले मोठ्या पशूंमध्ये त्यांना प्रजननासंबंधित समस्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, आपल्याला जर या विषयावरती सविस्तर माहिती पाहिजे असेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आपण जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो नक्की पहा. धन्यवाद.